मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी आहार कसा असावा, कोणता घ्यावा, योग्य प्रमाण किती, समतोल आहार कसा घ्यावा आणि कसा नियंत्रित ठेवावा याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर मधुमेह आता एक गंभीर आजार बनला आहे. भारतात मधुमेहाचे रुग्ण झपाट्याने वाढत आहे. जगभरात लाखो लोकांना मधुमेह आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार सुमारे बेचाळीस कोटी लोकांना मधुमेह आहे. मधुमेह ही एक जागतिक समस्या बनली आहे. मधुमेह झाल्यानंतर त्यावर कोणताही उपचार आहे की नाही आणि तो कंट्रोल कसा ठेवायचा, आहार कसा घ्यायचा त्याचा आणि आपण कसा कमी करू शकतो याबद्दल बघूया. प्रथम म्हणजे आहारात काय नसावे. साखर, गूळ, मिठाई, चॉकलेट पूर्णपणे बंद करावे. फास्ट फूड, कोल्ड्रिंक्स आणि शिळे अन्नपदार्थ टाळावेत. तसेच तळलेले पदार्थ, स्निग्ध पदार्थ बंद करावे. दूध, साय, लोणी, नारळ, अंडी, पामतेल, शुद्ध तूपही यांमुळे हृदय लोग हृदय रो रोगालाही आमंत्रण मिळते. तसेच ट्रान्स फॅट ॲसिड्स जास्त घातक असतात. वनस्पती तूप, वारंवार तळलेले पदार्थ, चीज, पिझ्झा, बर्गर, वडापाव, पावभाजी यांमध्ये यांचे जास्त प्रमाण असते. मैदा, ब्रेड, भात, बटाटा, रताळे हे पदार्थ बंद करावे. तसेच फळांमध्ये देखील आंबा, केळी, चिक्कू, द्राक्ष ही फळे शक्यतर बंदच करावी. आता आपण बघूया आहार काय घ्यावा. त्यामध्ये प्रथमतः पालेभाज्या, कोबी, गवार, दोडके, कारले, शेवगा या भाज्या जास्तीत जास्त प्रमाणात खाव्या. तसेच मोड आलेली कडधान्ये, सर्व प्रकारच्या डाळी, काकडी, गाजर, मुळा, टोमॅटो हे जास्त प्रमाणात घ्यावे. तसेच टरबूज, पपई, बोर, पेरू, जांभूळ, सफरचंद, करवंदे हे सर्व फळे घ्यावीत. रोज एक फळ खाणे आरोग्यासाठी चांगले असते. तसेच तंतुमय पदार्थांचे देखील सेवन करावे, जसे की रागी, बाजरी, मका, गहू इत्यादी. द्रव्य पदार्थ उदाहरणार्थ लिंबू पाणी, फळांचा रस, भाज्यांचा रस, सूप हे देखील घ्यावेत. मधुमेहाच्या रुग्णांनी उपवास टाळावेत. रक्तातील साखर कमी होऊन बेशुद्ध होण्याची शक्यता असते. आणि प्रवास करताना देखील जेवणाचा टाईम हा पाळला गेला पाहिजे.
आता मी तुम्हाला सकाळी उठल्यापासून म्हणजेच की सकाळच्या नाश्त्यापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत आहार कसा, कोणता आणि कोणत्या टाईमला घ्यावा हे पूर्णपणे सांगते. आता सकाळी उठल्यावर तुम्ही एक कप चहा किंवा एक कप कॉफी घेत असणार, पण तो कसा घ्यावा? बिना साखरेचा आणि बिना साईच्या दुधाचा असा चहा किंवा कॉफी घ्यावी. नंतर नाश्ता, साधारणतः नाश्ता हा आठ ते नऊच्या सुमारास करावे. त्यामध्ये दोन ब्रेड नाहीतर चार मारी बिस्किट, लहान खारखा किंवा दोन चपाती, त्याबरोबर भाजी किंवा एक प्लेट उपमा नाहीतर मग पोहे यांपैकी तुम्ही काहीही घेऊ शकता. त्याचबरोबर वाटले तर तुम्ही इडली, डोसा एक एक प्लेट घेऊ शकतात. हे तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकतात. तसेच मधल्या वेळात दहा साडेदहाच्या दरम्यान तुम्ही एक फळ किंवा एक ग्लास कुठलेही सूप नाहीतर एक ग्लास ताक घेऊ शकता. दुपारचे जेवण हे बारा साडेबाराच्या दरम्यान झाले पाहिजे. त्यामध्ये दोन चपाती, ती गव्हाची असो, ज्वारीची किंवा बाजरीची, नाहीतर एक भाकर, त्यासोबत भाजी, पालेभाजी पाहिजे, प्लस नाहीतर कडधान्ये किंवा कोणतीही डाळ असे. आणि जेवणासोबतच कोशिंबीर एक वाटी आणि सलाद, त्यामध्ये सलाड्समध्ये काकडी, टोमॅटो, गाजर हे देखील घेऊ शकता. दुपारच्या जेवणानंतर तीन साडेतीनच्या दरम्यान एक कप चहा, तो पण बिना साखरेचा, नाहीतर मोड आलेल्या कडधान्यांची भेळ, मुरमुऱ्यांचा चिवडा, त्याला अजून पर्याय ढोकळे, चार एक मारीचे बिस्किट्स किंवा दोन ब्रेड, नाहीतर ज्वारीच्या लाया हे देखील तुम्ही घेऊ शकता. नंतर संध्याकाळी सहा वाजता एक लहान फ्रूट, सुकामेवा, त्यामध्ये अक्रोड, बदाम हे तुम्ही घेऊ शकता. रात्रीचे जेवण हे दुपारच्या जेवणाप्रमाणेच करावे. दोन चपाती किंवा एक भाकर, चपाती ही गहूची असो, ज्वारीची असो, नाहीतर बाजरीची, प्लस एक वाटी डाळ किंवा कडधान्ये किंवा पालेभाजी आणि त्याचसोबत कोशिंबीर एक वाटी प्लस सलाड्स, त्यात काकडी, गाजर, टोमॅटो. तसेच रात्री झोपताना तुम्ही एक कप गाईचे दूध बिना साखरेचे, बिना सायचे पाहिजे आणि दोन मारी बिस्किट किंवा एखादी फ्रूट, नाहीतर एक ब्रेड किंवा सुकामेवा दोन तीन नग असे घेऊ शकता. हा झाला संपूर्ण आहार, कसा, किती, कोणत्या प्रमाणात, कोणत्या वेळात घ्यावा असा. यामुळे मधुमेह हा कमी देखील होईल आणि नियंत्रित राहील. Thank you.